आपण पाहत आहात Satyadarshan News.
ओबीसींना पंकजा मुंडे,छगन भुजबळ यांचा पाठिंबा. ओबीसी आरक्षणाला धक्का लावणार नाही असं लिखित स्वरूपात द्या असं ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची मागणी असून उपोषणाचं हत्यार उपसलं आहे. त्यांना सरकारचं शिष्टमंडळ देखील भेटलं, पण त्यांनी पाणी घेण्यास नकार दिला. तर दुसरीकडे पंकजा मुंडे यांनी लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा दिलाय.
केलंय कारण मी जेव्हा सकाळी उठले तेव्हा मी पाहिलं की हाके हे तिथे उपोषणाला बसले आहेत आणि त्यांची तब्येत खालावली आहे आणि त्यांनी पाणी पण सोडले असं मी पाहिलं बातम्यात आणि मला राहवलं नाही. आणि हे मी वेळोवेळी असेच समर्थन प्रत्येक आंदोलनाला केले आहेत. तर ट्विटरच्या माध्यमातून मी व्यक्त झाले, कारण ह्या सगळ्या भावनेमध्ये मला अजून वाटलं की असं काही तिथे त्यांना काही कमी जास्त होऊ नये, त्यांना लक्ष दिलं गेलं पाहिजे. तेही तेवढंच महत्त्वाची भावना आहे, तेवढं महत्त्वाचं आंदोलन आहे.
पण सरकार
आणि जसं प्रत्येक आंदोलनाला सरकार सन्मान देते, त्यांचं ऐकून घेते, ते ऐकून घेण्यासाठी नेत्यांची मोठी फौज येते, तसं ह्याही लोकांना सन्मान दिला पाहिजे, त्यांचं ऐकून घेतलं पाहिजे. आणि परत सांगतेच, कायद्याच्या चौकटीत बसेल ते त्यांना देण्यासाठी सरकार कटिबद्ध. सरकार मायबाप आहे, सरकारने आंदोलन कोणतेही सारखेच आहेत त्यांच्यासाठी, त्यांनी त्यांना सन्मान दिला पाहिजे.
तर छगन भुजबळ यांनी आंदोलनासाठी मैदानात उतरणार असल्याचे म्हटले आहे. ज्या मराठ्यांच्या ओबीसी नोंदी सापडल्या त्यांच्या सगळ्या देखील ओबीसीतून आरक्षण द्या या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला महिनाभराचा वेळ दिला. आता ओबीसी आरक्षणाला धक्का नको यासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे जालन्याच्या वडीगोद्री गावात उपोषणाला बसलेत. त्यांची मागणी नेमकी काय आहे?
जनतेचं दायित्व असणाऱ्या मुख्यमंत्र्यांनी, आमदारांनी, खासदारांनी द्यावं. एका बाजूला तुम्ही ओबीसीच्या आंदोलनाकडे फिरकत नाहीत आणि दुसरीकडं तुम्ही जरांगे साहेबांच्या आंदोलनाला रेड कार्पेट घालता. काय चाललंय महाराष्ट्रात? असा असतो का महाराष्ट्र?
काल धनंजय मुंडे असतील, पंकजा मुंडे आले होते, ते ओबीसी नेतृत्व होते. बरेच नेते आहेत त्या सरकारमध्ये, त्यांच्याकडनं काही शिष्टमंडळ, काही भेट वगैरे घेणार?
नाही, शिष्टमंडळ नाही, गव्हर्नमेंटनं आपल्याला फक्त उत्तर द्यायचंय. आम्ही असं म्हणणार नाही की आम्हाला मुख्यमंत्र्याच्या योग्य प्रतिनिधी जरी आला आणि लेखी घेऊन आला तरी महाराष्ट्राला समजावून सांगायचंय. महाराष्ट्राला तुम्ही समजावून सांगितलं तरी आम्ही उपोषण मागू घेऊ.
ही चर्चेची दार खुलतील तरी कसं, म्हणजे संवाद होईल तरी कसं? तुम्ही शिष्टमंडळ नाही पाठवताय तर आता थेट सरकारनं तिथे येऊन काही बोललं पाहिजे असं तुमचं?
सरकारच्या प्रतिनिधींना अधिकृत येऊ द्या ना. काल आले होते पण ते काय घेऊन आले नव्हते, ते आमचं म्हणणं ऐकायला आले होते. ते काहीतरी घेऊन येतील ना, मग विचार करू आपण त्यावरती.
ते तर मनोज जरांगे पाटील म्हणतायत की ओबीसी नेते मराठा समाजाविषयी विष ओकतायत.
आम्ही कधीही कुणावरती कुठल्याही नेत्याला टार्गेट करून विष वगैरे काही कुणाला बोललेलो नाही. कुणाच्या घरावरती, कुणाच्या मालमत्तावरची नासधूस केलेली नाही. आम्ही कुठेही कायदा तोडून कुणाच्या तरी आरक्षणात घुसण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामधल्या कुठल्याही ओबीसीच्या नेत्यानं, कम्युनिटीनं केलेला नाही. जे काय केलंय ते महाराष्ट्रानं मागच्या 6-7 महिन्यामध्ये बघितलेलं आहे.
दुसरीकडे काल ते प्रकाश शेंडगेंना म्हणाले की जर तुम्ही इतक्याच त्वेषाने जर धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण देण्यासाठी लढला असता तर धनगर समाजाचं कल्याण झालं असतं.
जरांगेंना हे माहिती आहे का की धनगर समाज हा ओबीसी मध्ये येतो? 27%चं बायफर्गेशन, 3.5% रिझर्वेशन धनगर समाज घेतो. धनगर समाज हा लोकसंख्येनं महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी मोठा आहे. छोट्या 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 मायक्रो घटक असेल किंवा सगळ्या लोकांचं हे आरक्षण वाचवण्याचं काम धनगर समाज म्हणून आमचं, आमच्या नेत्यांचं, आमचे सगळे नेते बोलत आलेले आहेत. सगळ्या नेत्यांचं एकमत आहे. एक तरी नेता आमच्या विरोधात आहे का? प्रकाशांना शेंडगे असतील, महादेव जानकर असतील, पडळकर असतील, सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे. जरांगेंचं म्हणण्यात थोडंसं जरी तथ्य असतं तर आमच्यातले एक दोन नेते तरी त्यांच्या सुरात सूर मिसळला असता. काय चाललंय काय? ओबीसीचं रिझर्वेशन टिकवून आमच्या ताटातला घास आम्ही टिकवायचा का नाही टिकवायचा? काय माहितीये जरांगेंना ST आरक्षण, त्याची लढाई? आणि काय जरांगेंना माहितीये विजय म्हणजे कोण, NT म्हणजे कोण, बायफर्गेशन काय माहितीये जरांगेंना? यावं माझ्या आमने सामने कधीतरी बोलायला, मी उत्तर देईन सगळ्या गोष्टींची. उगाच काहीतरी फोडा आणि झोडा ही राजनीती आहे जरांगेची. इंग्रजांची ही राजनीती आहे. भुजबळ साहेबांना टार्गेट करायचं आणि धनगर भाऊ म्हणायचं. धनगर ओबीसी मध्ये येतो की नाही धनगरांना माहित नाही का? काहीतरी महाराष्ट्राला संभ्रमित करायचा प्रयत्न जरांगे करू नका, कारण तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर लीगल, कायदेशीर, घटनात्मक द्यायला हा लक्ष्मण हाके तयार आहे.